हाय फ्रेंड्स, Asha Tai's Recipe तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला मग आजची नवीन रेसिपी सुरू करूया. आज मी तुम्हाला मेथीच्या भाजीचे शेंगोळे बनवून दाखवणार आहे आणि शेंगोळे कुकरमध्ये बनवणार आहे झटपट पाच मिनिटात असे. इथे मी एक बंच मेथी घेऊन मेथीला साफ करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि मेथीला असं बारीक तोडून घेतलेलं आहे. तर पहिले भाजीला बारीक कापून घ्यायचं आहे. अगोदर शेंगोळ्यासाठी पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे एक वाटी पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ. पिठामध्ये टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ, थोडीशी लाल मिरची पावडर, अर्धा चमच हळद, अर्धा चमच जिरे टाकायचे आहे, थोडासा टाकूया गरम मसाला. पिठामध्ये टाकायची ही बारीक कापलेली मेथी, लगभग या वाटीने एक वाटी मेथी आहे. याला करायचं आहे मिक्स आणि एक चमच टाकायचा आहे तेल. त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. जसं की आपण चपातीसाठी पीठ मळतो तसंच हे पीठ मळून घ्यायचं आहे. संध्याकाळच्या वेळेस आपल्याला चपाती भाजी बनवायचा कंटाळा आला किंवा रोज रोज चपाती भाजी खाऊन कंटाळा आला तर पाच मिनिटात या अशा प्रकारे हे शेंगोळे बनवून खाऊ शकता. तर आता हे पीठ शेंगोळे बनवण्यासाठी तयार आहे. तर हाताला थोडंसं असं तेल लावायचं आहे आणि याचे असे छोटे छोटे शेंगोळे बनवून घ्यायचे आहेत. एकदम जास्त जाड शेंगोळे बनवायचे नाहीयेत, कारण जाड शेंगोळे बनवले की ते लवकर शिजत नाहीयेत आणि चांगले पण शिजत नाहीयेत, म्हणून छोटे छोटे शेंगोळे बनवायचे आहेत. अशा प्रकारे मी बनवत आहे.
हे शेंगोळे बनवायला दुसऱ्यांची पण मदत घेऊ शकता, तर फटाफट होऊन जातात. अशा प्रकारे पूर्ण शेंगोळे बनवून घेतलेले आहेत. गॅसवर कुकर ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. कुकरमध्ये दीड चमच तूप टाकलेला आहे. तेलामध्ये पण बनवू शकता. तूप गरम झाल्याच्या नंतर अर्धा चमच टाकायची मोहरी, अर्धा चमच जिरा, चार पाच कढीपत्त्याचे पानं, एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांद्याला दोन तीन मिनिट छान परतून घ्यायचं. कांदा फ्राय झाल्याच्या नंतर एक चमच टाकायचा आहे लसण अद्रकची पेस्ट, एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो लवकर नरम होण्यासाठी टाकायचं आहे मीठ, आणि मीठ बराबरच टाकायचं आहे कारण शेंगोळ्यामध्ये पण मीठ टाकलेलं आहे. टोमॅटो सॉफ्ट झाल्याच्या नंतर टाकायचा आहे एक चमच लाल मिरची पावडर, एक चमच धने जिरा पावडर, पाऊण चम्मच टाकायचा आहे गरम मसाला आणि याला करायचा आहे छान मिक्स. आणि थोडीशी टाकायची हळद. आता हे मसाले छान परतले आहेत, तेल पण सेपरेट झालेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचं आहे पाणी. इथे मी दोन ग्लास पाणी टाकत आहे. वरून टाकायची हिरवी कोथिंबीर. ग्रेव्हीला उकळी येऊ द्यायची आहे, नंतर शेंगोळे टाकायचे आहेत. तर हे शेंगोळे टाकायचे आहेत या पाण्यामध्ये. आणि असे फिरवले तरी काही हे एकमेकाला चिटकत नाहीत, काय नाही. कुकर बंद करून पाच व्हिसल लावून घ्यायचे आहे. दोन तीन मिनिट स्लो फ्लेमवर शिजवायचं आहे. नंतर कुकरला खोलून घेतला आहे. तर बघा आपले शेंगोळे खूप छान झालेले आहेत.
बघा, आणि काहीच याला जास्त टाइम नाही लागला शेंगोळे बनवायला. आता हे शेंगोळे सर्व करण्यासाठी तयार आहेत, तर घेऊ सर्विंग डिशमध्ये. थंडीच्या दिवसामध्ये चटपटीत असे शेंगोळे जरूर करून बघा. गार्निशिंगसाठी टाकायचे हिरवी कोथिंबीर. तर हे मेथीचे झटपट शेंगोळे कसे वाटले कमेंटमध्ये जरूर सांगा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर मग चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.